नमस्कार, मी गणेश वानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. Anganwadi Bharti दोन हजार पंचवीस सेविका आणि मदतनीस यांची जवळपास तीन हजार सहाशे दोन पदं जे आहेत तर ती रिक्त आहेत. मागे शासनाने घोषणा केली होती की दहा हजार पदं भरायचे, तर त्याच्यापैकी अजूनही सहा हजार तीन हजार सहाशे दोन पदं रिक्त आहेत. याची जाहिरात लवकर येणार आहे. परंतु या जाहिरातीमध्ये कोणाला फॉर्म भरता येणार आहे आणि निवड प्रक्रिया कशी असणार आहे, पेपर असणार आहेत का, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, नुकतीच ही बातमी आलेली होती की रिक्त पदे भरणार. राज्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची सुमारे तीन हजार सहाशे दोन पदं रिक्त आहेत. त्याचप्रमाणे बाल विकास प्रकल्प अधिकारी व पर्यवेक्षकांचीही पदं रिक्त आहेत. ही पदे भरण्याबाबतची कारवाई सुरू असल्याचे लेखी उत्तरात नमूद करण्यात आलेले. म्हणजे शासनाने सांगितलेले की आम्ही ही पदं भरणार आहोत. म्हणून लवकरच या अंगणवाडीच्या राहिलेल्या ज्या जाहिराती आहेत तर त्या येतील आणि तिथं महिलांना संधी मिळू शकते. महिलांना आणखी एका ठिकाणी खूप चांगली संधी आहे, ते म्हणजे आगामी तलाठी भरतीमध्ये. आणि या तलाठी भरतीमध्ये तुमच्या माहितीसाठी की महिलांसाठी तीस टक्के पदं ही राखीव असतात, म्हणून महिलांनी याच्यासाठी विशेष असे लक्ष जे आहे तर ते दिलं पाहिजे. तलाठी भरतीसाठीची आपली रेकॉर्डेड बॅच आपण लॉन्च केलेली आहे. ही बॅच तुम्हाला Ignite Academy या ऍप्लिकेशनवर बघायला मिळणार आहे आणि याच्यासाठी तुम्ही या नंबरला कॉल करू शकता, जे तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती सांगते. या बॅचेसची फी आपण कमीच ठेवलेली आहे, पण तुम्हाला वाटतं मला आणखी थोडासा याच्यात डिस्काउंट पाहिजे, मग तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय त्या व्ह्युअरसाठी आपण एक स्पेशल डिस्काउंट ठेवलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही कोड यूज करायचा आहे जी एम टेन. आगामी काळात तुम्ही इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर कुठलाही कोर्सला जॉईन करू इच्छिता तर जो जर तुम्ही हा कोड यूज केला जी एम टेन, हे कॅपिटलमध्ये यूज करा, तर तुम्हाला दहा पर्सेंट फ्लॅट ऑफ मिळणार आहे. कुठल्याही कोर्सवर तुम्ही हा कोड जो आहे तर तो यूज करू शकतात. आणि तलाठी भरतीचा अभ्यास जो आहे तर तो दर्जेदार फक्त Ignite Academy सोबतच होऊ शकतो. चला तर बघा, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी जवळपास सात हजार पाचशे रुपयांचे दरमहा वेतन हे फिक्स असतं. याच्यासाठी पात्रता मेन काय आहे की महिला बारावी पास पाहिजे, म्हणजे बारावी पास महिलांसाठी याच्यात सुवर्ण संधी जी आहे तर ती असते. याच्यामध्ये एक महत्वाची अट म्हणजे ती म्हणजे स्थानिक रहिवाशांची अट, म्हणजे तुम्ही ज्या ग्रामपंचायतमध्ये आहात त्याच ग्रामपंचायतीमध्ये अप्लाय करू शकतात. तुम्ही ज्या नगरपंचायती नगरपालिकामध्ये असाल तर तिथेच अप्लाय करू शकतात. पहिले वॉर्ड आणि प्रभागसाठीची पण मर्यादा होती, पण ती आता मर्यादा नाही आहे, ही लक्षात ठेवा. वयाची अट पण आहे, किमान तुमचं वय हे अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष पाहिजे. आणि ज्या कोणी विधवा महिला असतील तर त्यांना मात्र वयाच्या चाळीस वर्षांपर्यंत फॉर्म जो आहे तो भरता येणार आहे.
लक्षात घ्या, लहान कुटुंब पण इथं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त दोन मुलं पाहिजे, दोन पेक्षा जास्त किती असेल म्हणजे इव्हन तो दत्तक जरी घेतला असेल ना तरी तो चालणार नाही, ही एक महत्वपूर्ण गोष्ट आहे. पुढे भाषेचं ज्ञान असलं पाहिजे, म्हणजे मराठी भाषेचं तर ज्ञान असलंच पाहिजे, परंतु काही ठिकाणी कसं असतं बघा, उर्दू पॉप्युलेशन जास्त आहे, गुजराती पॉप्युलेशन जास्त आहे, तर तिथं मात्र तुम्हाला त्या भाषांचं नॉलेज असलं पाहिजे. त्या भाषांचं नॉलेज आपण कसं कन्सिडर करायचं, तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर तो विषय आहे का तर ते चेक करतील. पुन्हा विधवा आणि अनाथ उमेदवार जे असतील महिलांसाठी त्यांना विधवाचं प्रमाणपत्र लागणार आहे. विधवाचं प्रमाणपत्र म्हणजे काय, त्यांच्या पतीचं मृत्यू प्रमाणपत्र लागेल आणि त्यांना एक स्वयं घोषणापत्र लिहून द्यावं लागणार आहे. अनाथ महिलांसाठी अनाथ प्रमाणपत्र येतं तर ते त्यांना जोडावं लागणार आहे. तलाठी भरतीसाठीची आपण युट्यूबवर आपली फ्री सिरीज लॉन्च केलेली आहे की ज्याच्यामध्ये आपण फ्री पी वाय क्यू म्हणजे जे मागील दोन हजार तेवीस मध्ये परीक्षेत विचारलेले होते आणि आगामी परीक्षेत तशाच पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात, याच्या मागोवा घेण्यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली. ही आपल्या युट्यूबवर फ्री मध्ये आहे. विजय सरांचे ऑलरेडी लेक्चर झालेले आहेत, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि तुम्ही देखील तयारी करत असाल तर तुम्ही हे सेशन डेली बघितलंच पाहिजे वेळात वेळ काढून, आणि लाईव्ह स्वरूपातच जे आहे तर मी म्हणेन लाईव्ह स्वरूपात तुम्ही हे सेशन बघितलंच पाहिजे. पुढे बदली होत नाही बरं का, याला बदली होत नाही. एकदा तुम्ही ज्या ठिकाणी राहतात तीच अंगणवाडी तुम्हाला मिळते आणि तिथंच, म्हणून तर त्याला कमी पगार का असतो की कारण की तुम्हाला प्रवास करून जावा लागू नये. नाही तर तुम्ही काय म्हणाल की मला प्रवास करून जावा लागतो, मला स्कूटीचे पेट्रोलचे पैसे द्या किंवा मला रिक्षाचे पैसे द्या, असं नाही करावं. याच्यासाठीच ते काय करतात, जी अंगणवाडी तुमच्या जवळ आहे ना तिथंच तुम्हाला नियुक्ती देतात. त्याच्यानंतर जे कोणी प्रवर्गातील असतील ना, S C S T O B C, तर त्यांना पण इथं आरक्षण किंवा त्यांना गुण असतात ऍक्च्युली आरक्षणापेक्षा. अनुभव पण लागतो इथं दोन वर्षांचा, आणि ज्यांना नसेलच त्यांना काही प्रॉब्लेम नाही तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो. याची निवड प्रक्रिया कशी असते बघा, एकूण शंभर गुण असतात. मग तुम्ही म्हणाल अरे परीक्षा असते का? परीक्षा नसते इथं, कुठल्याही पद्धतीची परीक्षा नसते. याच्यात काय असतं, हे शंभर गुण पैकी जे ऐंशी गुण असतात ना तर ते तुमच्या शिक्षणावर असतात, तुमचं शिक्षण किती झाले त्याच्यानुसार, आणि उरलेले वीस गुण तुमची जी कॅटेगरी असेल कॅटेगरी विद्वानसाठी वेगळे, थोडा अनुभव असेल तर आणखी पाच गुण जे आहेत तर ते एक्स्ट्रा भेटतात. अशा पद्धतीने निवड होत असते. आणि सुरुवातीला जेव्हा तुम्ही फॉर्म भरतात ही सगळी कागदपत्र लागतात, याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि ही कागदपत्र आत्ताच तयार ठेवा तरच तुम्हाला फॉर्म भरता येतील. त्याच्यात काय म्हणजे मेन की तुमचं नाव बदल असेल तर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं की लग्नाआधीची व्यक्ती आणि लग्नानंतरची व्यक्ती एकच आहे. पुढे जन्म दाखला लागणार आहे कारण की तुमचं ते वय जे आहे कॅल्क्युलेट करायचं आहे, नसेल तर दहावीचा शाळा सोडण्याचा दाखला पण लागेल. पुन्हा उमेदवार जर कॅटेगरीमध्ये असेल तर त्याला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमिसाईल सर्टिफिकेट आणि रहिवासी प्रमाणपत्र हे लागणार आहे. पुन्हा संबंधित उमेदवार नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत रहिवासी असल्याबाबतचे स्वयं घोषणापत्र, लहान कुटुंब प्रमाणपत्र हे कुठे भेटतं, हे कुठेच भेटत नाही, ज्यावेळी तुमचा फॉर्म येतो त्या फॉर्म सोबतच राहतं. विधवा असल्यास विधवा प्रमाणपत्र, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, अनाथ असल्यास अनाथांचं प्रमाणपत्र. बाकी तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट जसं की बारावी, पदवी, पदव्युत्तर, D Ed, B Ed, M S C I T हे सगळे पाहिजे. त्याच्यानंतर ज्या महिला सांगतात की मला दोन वर्षाचा अनुभव आहे, त्यांच्याजवळ दोन वर्षाचं प्रमाणपत्र जे आहे तर ते असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने या संपूर्ण गोष्टी आहेत. तर या सगळे कागदपत्र, या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आगामी काळात तुमच्या ग्रामपंचायती, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये जे अंगणवाडी भरती होणार आहे तर त्याच्यामध्ये या बारावी पास महिलांसाठी संधी असणार आहे. तसेच ज्या काही महिला पदवीधर आहेत पदवीधर आहेत आणि त्यांना वाटतं की नाही मला थोडासा आणखी असा चांगला परमनंट जॉब करायचा आहे ज्याच्यात मला सॅलरी पण चाळीस ते पन्नास हजार पर्यंत आली पाहिजे, तर त्याच्यासाठी नक्कीच तुम्ही या तलाठी या पदाची निवड जी आहे तर ते करू शकता. याच्यासाठी आपली रेकॉर्डेड बॅच लॉन्च आहे, ज्याच्यासाठी तुम्ही जी एम टेन हा कोड यूज करा आणि तुम्हाला तिथं फ्लॅट टेन पर्सेंट ऑफ जो आहे तर तो मिळून जाणार आहे. बॅचला जॉईन करण्यासाठी Ignite Academy चे ॲप डाउनलोड करा, तसेच हा नंबर आहे यांना तुम्ही कॉल करू शकता. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्या सर्व कमेंट्स मी बघत असतो. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.